आत्ताची या क्षणाची महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली असून मन हेलावून टाकणारी एक घटना घडली आहे. पुन्हा एका अत्याचाराच्या घटनेने अकोले तालुका हादरला असून पाच वर्षाच्या एका चिमुरडीवर अनैसर्गिक अत्याचार केल्याची घटना अकोले तालुक्यातील एका खेडेगावातील घरात घडली आहे. या प्रकरणी आकाश संतू कासार या नरा नराधमाविरुद्ध अकोले पोलिसांत गुन्हा दाखल केला असून त्यास बेड्या ठोकून अटक करण्यात आली आहे. दरम्यान संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे व अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मनोज बोरसे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आहे. या प्रकरणातील आरोपी आकाश कासार याचे विरुद्ध गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम चौसष्ट पासष्ट सह पोस्को कायदा कलम शून्य चार शून्य आठ बारा शून्य नऊ सह ॲट्रॉसिटीचाही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेने संपूर्ण तालुक्यात संताप व्यक्त करण्यात येत आहे. अकोले तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटना यांनी देखील या संदर्भाने आपला संताप व्यक्त केला आहे. दरम्यान पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की आरोपी आकाशने ओळखीचा फायदा घेऊन एका पाच वर्ष मुलीला आपल्या घरी घेऊन जाऊन तिच्यावर अनैसर्गिक अत्याचार केले. त्यानंतर त्याने त्या पीडित मुलीला तिच्या घरी आणून सोडले. तेव्हा ती रडू लागली. तेव्हा तिची आई घरी नव्हती. ती घरी आल्यावर सदर पीडित मुलीने आकाश याने तिच्यावर अनैसर्गिक अत्याचार केल्याचे तिने सांगत आकाशने मला खाऊ दिला होता पण तो मी खाल्ला नसल्याचेही तिने सांगितले. या संपूर्ण घटनेने अकोले तालुक्यातील महिला व अल्पवयीन मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. आकाशने केलेल्या या कृत्याचं सर्व स्तरातून निषेध व्यक्त करण्यात येत असून या नराधमास फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी सर्व स्तरातून केली जात आहे. या पाच वर्षीय चिमुरडीवर झालेल्या अनैसर्गिक अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण तालुका हादरला आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
मी ॲडव्होकेट मंगला हांडे. मी अकोला अकोला येथे गेले पस्तीस वर्ष प्रॅक्टिस करत आहे आणि समाजाची आज जी भूमिका आहे ती पण आज आपण लक्षात घेतली पाहिजे की आज अकोला तालुक्यामध्ये सर्वात जास्त लहान मुलींवर अन्याय अत्याचार होण्याचे अत्याचार मोठ्या प्रमाणात होताना दिसतात. त्याचंच एक उदाहरण म्हणून सोळा तारखेला एका पाच वर्षाच्या मुलीवर असं एक अनैसर्गिक कृत्य करण्यात आलं, तिच्यावर अत्याचार करण्यात आला आणि ती मुलगी होती फक्त पाच वर्षाची. यावरून आपल्याला दिसते की समाजाची मानसिकता कुठं चालली. हा समाज बदलला पाहिजे, नुसते कायदे करून प्रश्न सुटत नाही. तर अशा ह्या गुन्ह्यांना कडक अशी शिक्षा दिली पाहिजे की त्यांना फाशीची शिक्षा हीच त्याच्यासाठी योग्य आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळं संपूर्ण अकोला तालुक्यात संतापाचं वातावरण तयार झालेले आहे. याच्या अगोदर सुद्धा अशा दोन तीन घटना लहान मुलींवर अत्याचाराच्या घडलेल्या आहेत आणि ह्या याचं हे जे वाढतं प्रमाण आहे, मग कायदा आहे, कायदे जरी आहे तरी त्याच्यावरनं काही प्रश्न सुटत नाही. तर याच्यात समाजाची मानसिकता बदलून समाजानेच हे प्रश्न सोडवले पाहिजे असं मला वाटते. तर पोस्को कायद्याच्या अंतर्गत तुम्हाला माहीत असेल की पोस्को कायद्याच्या अंतर्गत अशा प्रकारचे जे गुन्हे घडतात ते साधारणतः ओळखीच्या माणसांकडूनच घडतात आणि आता ही जी घटना घडलेली आहे ते त्यांच्या ओळखीच्याच माणसांकडनं घडलेली आहे. म्हणून पालकांनी सुद्धा सतर्क राहणं खूप गरजेचं आहे की आपल्या घरात कोण येतंय, आपल्या ओळखीचा असो किंवा नसो, की मग लहान मुलांना आपण त्यांच्यासोबत सोडायचं की नाही हा एक प्रश्न आहे. पण आपल्याला वाटतं की हा आपला काका आहे, हा मावस भाऊ आहे, हा नातेवाईक आहे, म्हणून आपण त्यांच्यावर सोपून लहान मुलींना आपण निघून जातो. परंतु हे खूप चुकीचं आहे, कारण अशाच घटना आता ही जी घटना घडलेली आहे ही ह्या ह्याच या माध्यमातून घडली आहे की हा जवळचा माणूस आहे, नातेवाईक आहे आणि मग आपण त्याच्याबरोबर मुलीला पाठवलं तर काय होतं, आणि त्याच्यातून अशा प्रकारची ही घटना घडलेली आहे. आणि त्यामुळे त्या मुलीवर सुद्धा लहानपणा लहान वयातच त्या मुलीची मानसिकता बिघडली जाते आणि त्याच्यावर एक वेगळ्या प्रकारचा परिणाम होऊ शकतो. म्हणून याची आपण जास्तीत जास्त दखल घेऊन अशा आरोपींना आता पोस्कोच्या अंडर तर जामीन जर लहान मुलींवर जर अत्याचार केला तर त्याच्यामध्ये जामीन सुद्धा मिळत नाही आणि तेरा वर्षाच्या आत, पाच वर्षाच्या आत जर मुली असेल तर त्याला जन्मठेपेची आणि फाशीची शिक्षा सुद्धा कोर्टाने एक दुरुस्ती करून करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या शिक्षा देण्यात आल्या. तरी पालकांनी आपल्या मुलांची जास्तीत जास्त काळजी घेऊन लहान लहान मुलांना अनो जरी ओळखीचे असले तरी त्यांच्याकडे एकटे सोड सोडता कामा नये किंवा घरामध्ये सुद्धा अशा लहान मुली जर असतील तर कोणी एकटं सोडता कामा नये असं मला वाटतं. पोक्सोच्या अंडरमध्ये तुम्हाला माहीत असेल की यासाठी फास्टो कोर्टाची नेमणूक करण्यात आलेली आहे की विशेष न्यायालय की तिथं अशा प्रकारचे खटले चालवले जातात, ह्याच स्वरूपाचे खटले आणि लवकरात लवकर न्याय मिळावा म्हणून त्याच्यामध्ये कायद्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे.
नमस्कार, मी अंजली प्रवीण सोमणी, अकोले शहराध्यक्ष, भारतीय जनता पक्ष. सध्या आजच्याच घडीला अकोले तालुक्यात आकाश कासार या नराधमाने नराधमाने लहान पाच वर्षाच्या मुलीवर जो अमानुष बलात्कार केलेला आहे त्याचा प्रथमतः जाहीर निषेध करते. या गोष्टीची प्रशासनाकडे म्हणजे पोलीस प्रशासनाकडे तक्रार करून त्याच्यावर कारवाई चालू आहे, परंतु सतत ह्या घडणाऱ्या गोष्टींचा पोलीस प्रशासनाने आणि शासनाने पूर्णतः लक्ष घालून आणि या गोष्टींचा पूर्ण बंदोबस्त करण्यासाठी प्रयत्न करावा अशी मी त्यांना विनंती करते आणि ह्या गोष्टीचा जाहीर निषेध करते.
तालुक्यातून महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना वाढतच असून ही चिंताजनक बात आहे. काल जे महिलांवर जे एक मुलीवर पाच वर्षाच्या मुलीवर जे अत्याचार झालाय ही मन हिलावून टाकणारी चिंताजनक गोष्ट आहे. आणि ह्या सगळ्या महिलांनी एकत्र येऊन ह्याचा निषेध केला पाहिजे. तो आकाश कासार तो त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं माझं वक्तव्य आहे.